Hello नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं दुपारचे साधारण 1, 1:15 वाजला असेल. थोडंसं सूर्यकिरण आलेलं, थोडंसं ऊन पडलेलं, म्हणून म्हटलं कपडे कनी बाहेर उन्हात घालावी, वाळत तर नाही पण निदान त्याचा कनी उगरटपणा तर निघून जाते थोडंसं ऊन लागलं तर. आता पावसाचं कसं होतं माहिती आहे, पहाटेचं एक तर एकदम मोठा येतो आणि दुपारनंतर ऊन पडायला चालू होतं आहे, किंवा मग संध्याकाळ करून कोणी एकदम मोठा यायला चालू होतं, असं होतं आहे. ज्यावेळी सूर्यकिरण थोडीशी येतील त्यावेळी कपडे उन्हात घालते. मग कसं होतं आहे, लगेच येतो पाऊस. आता मी हे घातल्यानंतर अर्धा एक तासात की लगेच झरमीट चालू झालं, पण कसं त्यावेळी काढायचं, परत 10 मिनिटात गेलं परत घालायचं, असं थोडंसं पावसात कनी दगदग होते. पण नाहीतर मग तसेच कनी ते ओली कपडे सावलीत घातली की त्याचा उगरटपणा येतो आणि मग ती पोरं वगैरे कोण घरातले आपल्या घालायला बघत, सारखं एरझाऱ्या आत बाहेर घालायला लागते. पण आता काय करणार, पर्याय नाही. कारण कसं माणसाला सगळंच आपल्या मनासारखं पाहिजे असतं. ऊन जास्त चालत नाही, पाऊस जास्त चालत नाही, थंडी जास्त चालत नाही, निसर्गाचे नियम असतात. असो चला, मी कपडे उन्हात घातले, त्यानंतर कनी आत आले. मला gulabjamun बनवायचे होते म्हणून मी लगेच आता त्या तयारीला लागलेले. तयार प्रीमिक्सचा आता gulabjamun बनवूया. बॉक्स एकदा कंपनी. तर हे बघा, गोवर्धनचं आहे. बघूया, पहिल्यांदाच मी करते, शक्यतो मी कधी गिट्सच आणते. आज रविवार आहे, त्यामुळे कनी पोरं घरात असतात, त्यामुळे झोपायला काय भेटत नाही. नाहीतर पोरं कनी सारखं मम्मी हे दे ते दे सारखा आवाज देत असतात आणि मग झोप येते आणि थोडंसं जरी जाग आली ना तर डोकं जड होते. त्यामुळे म्हटलं आज जी दुपारची कामं असतात ना तीच आवरून घ्यायची.
हाँ, ठीक है।
असं
ये मैनहट्टन प्रोजेक्ट का हिस्सा। उन्होंने करीब 325 टन ग्रेफाइट का इस्तेमाल किया था अपने पहले न्यूक्लियर रिएक्टर में, और लिटरली वो ग्रेफाइट की ईंटें थी जिन्हें एक साथ रखा गया था। इसे बनाने में।
साखरेचा डबा घेऊया. आपल्याला कनी पाक करायचा gulabjamunसाठी. बापरे जड आहे. तिथं मी पाणी ठेवलेलं आहे, ते पॅकिंगवर लिहिलेलं असते, त्याप्रमाणे कनी तुम्ही टाका. तर इथं आता मी साखर टाकते आणि एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस बारीक करून 5 मिनटं बारीक गॅसवर हा पाक ठेवायचा. हा काही एक तारी वगैरे असं काय बनवायचा नसतो, त्यावर सगळ्या डिटेल्स लिहिलेल्या असतात. डाळ सकाळी कनी हरभऱ्याची डाळ भाजलेली, त्यात थोडंसं तांदूळ घातले, ते कनी जरा गिरणीला टाकूया, म्हणजे बेसन पीठ पण होईल, कधी तर पिठलं वगैरे पण करायला बरं पडतंय आणि आळूची वडी वगैरे, कोथिंबीर वडी म्हणा, असं काहीतरी बनवायला बरं पडतंय. चला, पावसाळ्यात कनी ऊन पण चांगलं लागत नाही आणि मऊ असली की नाही की असं पीठ बारीक चांगलं पडत नाही, म्हणून थोडंसं भाजून घेतलं. आता हे लावले का बघते खालचं. नहीं पुकारा, डब्बा ठेवूया इथे ठेवायला इथं आता.
थोडंसं तेल वाटीमध्ये घेऊया. 2 मिनटं तेल देते. आलो, तेल घेऊन येतो. थांब, ते जरा कनी पाक उकळी येऊ दे, म्हणजे गॅस बारीक करून येते. हे घे तेल. तेल लाव थोडंसं हाताला आणि पेढा असतो की नाही त्या आकारात छोटे छोटे गोळे करायचे. चिरा अजिबात पडू द्यायचं नाही, चांगलं घोळायचं. आलो तोपर्यंत हे उकळी येऊ दे, गॅस बारीक करूया आणि आपण पण बनवायला जाऊया. आता वाजले किती माहिती आहे? 2:20 झालेले आहेत. करते की मी तेल लावत नाहीस ना? आणि असं आहे बघ, पहिल्यांदा असं दाबून असं गोल करायचं, मग चिरा जाते, ते एकजीव झालं की मग असं हळूवारपणे परत आकार द्यायचा. इतकं छोटं नाही, असं कर पेढा.
आप मेरी मदद करेंगी?
कुठला पिक्चर आहे?
पिक्चर नाही, पिक्चर बघू काय?
इथं कनी साखरेचा पाक बनवून ठेवलेला आहे आणि इथं आता मी gulabjamun तळायला घेतलेले आहे. पहिल्यांदा कनी तेल चांगलं तापवून घ्यायचं, त्यानंतर गॅस बारीक करायचा. बघा, आणि बारीक गॅसवर कनी gulabjamun तळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखं असं तळलं जातं. किती छान फुलले. थोडंसं मळल्यानंतर कनी मी 10-15 मिनिट ठेवलं होतं असं मुरत पीठ, त्यानंतर गोळे बनवायला घेतले. मस्त असा छान असा तांबूस डार्क कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते. किती छान फुगलेत ना, एवढे तळायचे अजून बनवून ठेवलेले. आणि कनी जास्त घालायचं नाही हं तेलामध्ये, जास्त गर्दी केली की नाही ते नीटसर असं तळत नाही, त्यामुळे थोडेच घालायचे, म्हणजे जेणेकरून त्यांना फुगायला पण वाव भेटेल आणि असं सगळ्या बाजून असं चांगलं आपल्याला तळून घेता येईल.
मला तर एक गोवर्धनचं प्रीमिक्स कनी आवडलं, कारण फुगतात पण छान अगदी. फक्त आता हे साखरेच्या पाकात कनी कितीपर्यंत मुरतात, म्हणजे gulabjamun मध्ये पाक कितीपर्यंत मुरतं एवढंच बघायचं आहे. तर इथंपर्यंत तर मी त्याला 70% मार्क्स देईन.
I don't even feel that lonely. I will kick your ass. His name is Sane. But that crazy chap is always busy with his first love. And I don't know why, but उसकी किक में उसको किक मिलती है.
चला हे सगळे कनी बाकीचे gulabjamun पण तळून घेऊया. चला ह्यात पण आता gulabjamun टाकूया. आता ह्यावर झाकून मुरत ठेवायचं त्यांना. इथं मी सकाळी मटकी भिजत ठेवली होती, ती मला का नाही आता मोड आणायचे मिसळसाठी आणि उसळसाठी दोन्हीसाठी पण. तर हे कनी बांधून ठेवूया सुती कापडात असं. म्हणजे आज सकाळी भिजत ठेवलं होतं बघा, हे मी आत्ता साधारण 5:30 वाजले. आता बघू सकाळपर्यंत येते का मोड. तर इथं संध्याकाळच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. बघा मी गोलमा करते तव्यातला. चला gulabjamun बघूया. मी दुसऱ्या कनी असं प्लॅस्टिकच्या डब्यात काढून ठेवलेलं आहे बघा, त्याच्यात कनी काढून मुरत ठेवलेलं आहे. थोडेसे मुरलेले आहेत, अजून पूर्ण मुरायला नाही आहेत. हे बघ, काल सकाळी भिजत घातलेलं, काल संध्याकाळी बांधून ठेवलेलं आणि आज सकाळी किती छान असं मोड आले बघा, पावसाळा असून पण.